नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण हिरव्या मिरचीची भाजी बनवणार आहोत. तर ह्या हिरव्या मिरच्या मी ज्या लांब भेटतात, कमी तिखट असतात ना, त्या घेतलेल्या आहेत. तर इथं मी मिरच्या घेतल्यात, तर त्याचे देठ आपल्याला काढून घ्यायचे. देठ काढून झाल्याच्यानंतर आपण ह्या स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला ह्या बारीक कट करून घ्यायच्या आहे. एकदम छान अशा बारीक कट करायच्यात. ह्या मिरच्या जास्त काही तिखट नसतात, त्याची भाजी खूप छान लागते. तर याप्रमाणे आपण सर्व मिरच्या कट करून घेऊया. तर याप्रमाणे मिरच्या कट करून घ्यायच्या आपल्याला. तर त्यानंतर मी गॅसवरती कढई तापवायला ठेवणार आहे. त्याच्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे. तेल तापल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण थोडे जिरे घालायचे. याच्यामध्ये मी थोडासा लसूण घालते. आता हे छान परतून घ्यायचे आपल्याला. हे परतून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये ज्या मिरच्या बारीक कट केल्या आपण त्या घालून घ्यायच्या आहे. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे. तर याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी धना पावडर घालते मी इथे. त्यानंतर थोडी हळद घालायची आहे. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे. त्यानंतर इथे मी बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे. तर बेसन पीठ भाजून घ्यायचे आणि ते घालायचे याच्यामध्ये. तर बेसन पीठ भाजून घेतले आणि छान चव येते. तर छान असं आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचे, जास्त बी जाळायचं नाही बेसन पीठ. तर नॉर्मलमध्ये भाजून घ्यायचे तव्यावरती एका, आणि ते याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता हे सर्व एकत्र मिक्स करून शिजवून घ्यायची आपल्याला मिरची छान. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं नॉर्मल, मिरच्या थोड्याशा शिजत्याला एवढंच पाणी घालायचं आहे.
याच्यावरती आता झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. एक पाच एक मिनटात शिजून होतं, तर 5 मिनटात आपण शिजवणार आहोत. तर इथे मिरची शिजून झालेली आहे. तर छान अशी रेसिपी झाली. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर.